नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. मस्साजोग प्रकरणासह इतर मुद्द्यांवरून बीड जिल्ह्यात काम करण्यास पोलिसांचा नकार घंटा. मस्साजोग सरपंच हत्या प्रकरणासह इतर मुद्द्यांवरून बीड जिल्हा चर्चेत आला. तसेच काही पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांवर सामाजिक राजकीय नेत्यांनी आरोप केले. त्यामुळेच की काय आता बीड जिल्ह्यात काम करण्यास पोलिसांनी नकार घंटा दर्शवली. बीड नको, दुसरीकडे बदली करा अशी विनंती अर्ज जिल्ह्यातील 172 पैकी 107 अधिकाऱ्यांनी महासंचालक व विशेष पोलीस महानिरीक्षक यांच्याकडे केली आहेत. यात 29 पैकी 15 ठाणेदारांचाही समावेश आहे. जिल्ह्यात 29 पोलीस ठाणे आहेत. यामध्ये उपनिरीक्षक ते DYSP अशा 188 अधिकाऱ्यांची पदे मंजूर असून पैकी 172 सध्या कार्यरत आहेत. 30 लाख लोकांच्या सुरक्षिततेसाठी हे मनुष्यबळ अगोदरच कमी आहे. त्यातच मागील काही दिवसांपासून खासदार बजरंग सोनवणे, आमदार सुरेश धस, अंजली दमानिया, आमदार जितेंद्र आव्हाड यांच्यासह अनेक नेत्यांनी पोलिसांवर गंभीर आरोप केले. त्यामुळे पोलिसांकडे पाहण्याचा दृष्टिकोन बदलला. त्यामुळे जिल्ह्यातील अधिकारी आता बीड नको म्हणून विनंती अर्ज करून बदली मागत आहेत. 17 फेब्रुवारीपर्यंत हे अर्ज मागवले होते. त्याचा आकडा 107 आहे. मस्साजोग हत्या प्रकरणानं झालेले गंभीर आरोप, पोलिसांबद्दल अविश्वास, बंद झालेले अवैध धंदे, राजकीय लोकांचा हस्तक्षेप, पोलीस अधीक्षकांकडून काम करण्यासाठीचा दम अशी विविध कारणं यामागची असू शकतात. परंतु अर्जामध्ये वैयक्तिक आजारपण, गैरसोय अशी कारणं आहेत.